आणि माझं मेन उद्देश काय आहे, प्रत्येकापर्यंत मला पोहोचता आला पाहिजे. आणि हे जे आहेत ना, याच्यामध्ये मी सगळेच ठेवले, म्हणजे मोठ्यांपासून तर लहानांपर्यंत. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचे होते, संभाजी महाराजांचे होते, आंबेडकरांचे, आपलं गौतम बुद्ध आणि त्याच्यामध्ये पण सरस्वतीचे पण होते आणि शारदा स्तवन पण आहे याच्यामध्ये. आपले श्लोक जे येतात, वक्रतुंड महाकाय घेता नाम हा, तर ते पण, हा, ते पण देते. आणि आता एक प्रॉडक्ट आम्हाला लॉन्च करायचं आहे राजमुद्रेचा, जो ॲक्रेलिकमध्ये तुम्ही जो घेतलाय आता, त्याच्यामध्ये घेतला ॲक्रेलिक, आम्हाला राजमुद्रा ॲक्रेलिकमध्ये टाकायची आहे. तर ते प्रॉडक्ट माझं प्रोसेस आणि MDFमध्ये पण आहे, हळदीचे दागिने पण असतात. म्हणजे कसं आहे, असं नाही की मी एका प्रॉडक्टवर थांबलेली आहे. हे माझं आधीपासूनच मी करते आणि आता पण करणं सुरूच आहे. असं एक याच्यामध्ये.